नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण snickers chocolate बघणार आहोत आणि तेही दोन प्रकारचे snickers chocolate बघणार आहोत आणि या चॉकलेटपासून आपण केक सुद्धा बनवणार आहोत. कोणत्याही प्रकारची पिठं न वापरता, कोणत्याही प्रकारची साखर गूळ न वापरता शुगर फ्री असा आपण हा केक बनवणार आहोत. त्यामुळे तुमची मुलं जर थंडीच्या दिवसामध्ये ड्रायफ्रुट्स खात नसतील तर त्यांच्यासाठी अशा प्रकारचे चॉकलेट्स, अशा प्रकारचा केक तुम्ही अगदी सहज घरी बनवू शकता. कोणताही पदार्थ बनवत असताना आपल्याला वाटीचं प्रमाण असेल, कोणत्याही भांड्याचं प्रमाण असेल किंवा वजनी प्रमाण असेल ते घ्यावंच लागतं. पण हे चॉकलेट्स आणि केक बनवताना कोणतंही वजनी प्रमाण आपल्याला किंवा कोणत्याही भांड्याने इथे आपल्याला जिन्नस मोजून घ्यायची गरज नाही. अगदी अंदाजे तुम्ही जिन्नस घेऊन सुद्धा हा पदार्थ अगदी परफेक्ट असा तयार करू शकता. चला तर मग हे चॉकलेट कसे बनवायचे ते बघूया. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला खजूर घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून ते मिक्सरला असे कोर्स वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं नाही, तर कोर्स याचं टेक्स्चर असलं पाहिजे. या ठिकाणी आपण हे चॉकलेट्स बनवत असताना यामध्ये गूळ, साखर किंवा कोणत्याही प्रकारचा ऑर्गॅनिक गूळ न वापरता खजुराचा वापर करणार आहोत. त्यामुळे ते हिवाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहेत. तर इथे मी खजूर वाटून घेतलेले आहेत. आता इथे मी बदाम घेतलेले आहेत. तर एका वाटीने इथे मी एक वाटी बदाम घेणार आहे. इथे ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे या चॉकलेटसाठी वापरलेले जिन्नस तुम्ही अंदाजे जरी घेतले तरी हे परफेक्ट असे चॉकलेट तयार होतात. एक वाटी बदाम, पाऊण वाटी काजू घेतलेले आहेत. आता त्याच वाटीने इथे मी पीनट बटर घेणार आहे. तुमच्याकडे जर पीनट बटर नसेल तर याऐवजी तुम्ही त्याच वाटीने पाव वाटी मध घेऊ शकता. मधाचा सुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता, पण इथे माझ्याकडे पीनट बटर असल्यामुळे इथे मी पीनट बटर घालत आहे. तर इथे अर्धी वाटी मी पीनट बटर घेतलेला आहे.
पीनट बटर आपल्याला इथे फक्त बाइंडिंगसाठी हवं आहे. त्याचबरोबर काजू बदामची आपण वाटल्यानंतर खूप बारीक अशी पावडर होते, पण त्याला बाइंडिंग येण्यासाठी इथे पाव वाटी मध घातल्यानंतर छान असं त्याला एक बाइंडिंग येतं. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण snickers chocolate बनवतोय, त्यामुळे इथे ड्रायफ्रूट्स, नट्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण बाउलमध्ये काढलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर सुरुवातीला मी गॅसवर पॅन ठेवला, गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता इथे एक वाटी, छोटी वाटी आहे, एक चमचाने जर मोजून घेतलं तर हे तीन चमचे मगजबी आहे. हे आपल्याला अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपण हे चॉकलेट बनवत असताना कुठेही तुपाचा, तेलाचा किंवा बटरचा सुद्धा वापर केलेला नाही. अशाच पद्धतीने तुम्ही मुलांसाठी हिवाळ्यामध्ये चॉकलेट्स किंवा लाडू किंवा यापासून बर्फी सुद्धा बनवू शकता. तर इथे मगजबी छान भाजलेले आहेत. परत आपण सेम क्वांटिटीमध्ये इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, पंपकिन सीड घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला छान अशा रंगावर परतून घ्यायचं आहे. पॅन हा जास्त गरम झाल्यामुळे इथे आपल्याला भोपळ्याच्या बिया भाजायला खूप जास्त वेळ लागणार नाही. तर इथे छान अशा खरपूस या भोपळ्याच्या बिया भाजलेल्या आहेत, त्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी दोन चमचे खसखस घेतलेली आहे, ती सुद्धा अगदी आपल्याला हलक्या रंगावर परतून घ्यायची आहे. आता इथे पॅन खूप गरम झाल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून या पॅनमध्ये ही खसखस अगदी हलक्या रंगावर भाजून घेणार आहे. गॅस ऑन ठेवला तर ही खसखस लवकर करपू शकते, त्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे, कारण आपण भोपळ्याच्या बिया आणि मगजबी भाजून घेतलेला आहे, त्यामुळे पॅन खूप गरम आहे. आता इथे खसखस पण छान भाजली गेलेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे एका प्लेटमध्ये मी खसखस, मगजबी आणि भोपळ्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता सर्व साहित्य मी एकत्र केलेलं आहे. आता आपण चॉकलेट बनवायची तयारी करूया. तर इथे सुरुवातीला मी एक प्लेन पेपर घेतलेला आहे. यावरती आपल्याला काजू बदामचा गोळा ठेवून घेऊया आणि अशा प्रकारे आपल्याला याची एक पोळी बनवून घ्यायची आहे. तर इथे स्पॅच्युलाने मी करण्याचा प्रयत्न केला, पण त्या स्पॅच्युलाला ते पीठ चिटकत होते, त्यामुळे मी परत यावरती एक दुसरा बटर पेपर ठेवून वरतून अगदी चपाती लाटल्यासारखी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. त्यामुळे हे चिटकलं जाणार नाही आणि अगदी आपल्याला जसं हवं आहे तसं अगदी व्यवस्थित लाटलं जातं. तुम्ही ते बघू शकता, अगदी याची छान अशी मी पोळी करून घेतलेली आहे. आता या बटर पेपरवरली ही पोळी आपण या कटिंग बोर्डवरती काढून घेऊया. बटर पेपर लावल्यामुळे अगदी सहज यावरतून ही पोळी निघालेली आहे. आता सेम त्याच बटर पेपरवरती आपल्याला खजुराचा गोळा ठेवायचा आहे आणि याचीसुद्धा आपल्याला एक छान पोळी करून घ्यायची आहे. पण पोळी करण्या अगोदर याचा एक छान असा गोल मी गोळा तयार करून घेणार आहे. गोळा तयार झाल्यानंतर सेम पद्धतीने आपण बटर पेपरवरती याची पोळी लाटून घेणार आहोत. आता इथे गोळा तयार झालेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता याची मी छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आता आपल्याला ही जी काजू बदामाची पोळी आहे त्या पोळीवरती खजुराची पोळी ठेवायची आहे. आता मी पोळी यावरती ठेवून घेतलेली आहे. याच्यावरती जो आपण बटर पेपर लावलेला आहे तो अलगद असा काढून घेऊया. बटर पेपर लावल्यामुळे अगदी सहज ही खजुराची पोळी पेपरपासून वेगळी होते. आता आपण या खजुराच्या पोळीवरती अशा प्रकारे सीड्स घालून घेऊया आणि जितकं शक्य होईल तितकं हाताने प्रेस करायचं आहे. त्यामुळे आपण चॉकलेट बनवल्यानंतर हे सीड्स बाजूला पडणार नाहीत, हे बिया बाजूला गळून पडणार नाहीत. तर हे अगदी व्यवस्थित यामध्ये सेट व्हावं त्यासाठी इथे मी वरती बटर पेपर ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे थोडंसं हलक्या हाताने लाटून घेणार आहे. त्यामुळे ह्या बिया या खजूर पोळीमध्ये अगदी छान असे सेट होतील आणि त्या नंतर गळूनसुद्धा पडणार नाहीत. तर इथे मी व्यवस्थित हे लाटून घेतलेलं आहे आणि या बियासुद्धा खजूर पोळीमध्ये छान अशा सेट झालेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे कट्स करू शकता. तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये किंवा अगदी चॉकलेटचा शेप देऊ शकता किंवा तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कटर्स असतील तर त्या कटर्सने सुद्धा तुम्ही ह्याचे चॉकलेट बनवू शकता. पण इथे मी एक वेगळी पद्धत वापरणार आहे. तर इथे मी परत यावरती बटर पेपर ठेवलेला आहे. कटिंग बोर्डवरती ठेवलेली काजू बदामाची पोळी आपण या बोर्डपासून वेगळी करून घेऊया.
अगदी सहज ही या कटिंग बोर्डपासून वेगळी होते. तर अशा प्रकारे आपली सर्व प्रोसेस करून झालेली आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची टिप्स म्हणजे आता इथे सर्व प्रोसेस झालेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स बनवू शकता. याला एका डार्क चॉकलेटमध्ये डीप करू शकता किंवा तुम्ही मुलांना वेगवेगळ्या कटर्स मिळतात, आजकाल मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे कटर्स मिळतात. त्या कटर्सने वेगवेगळे शेप देऊन हे चॉकलेट कट करून तुम्ही तुमच्या मुलांना असंच खायलासुद्धा देऊ शकता. यामध्ये कोणत्याही प्रकारचा मैदा किंवा पिठं किंवा साखर गूळ वापरलेली नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता मी याचा एक रोल करणार आहे, एक वेगळ्या पद्धतीने चॉकलेट बनवणार आहे. तर अगदी आपण मासवडी बनवत असताना जी प्रोसेस वापरतो अगदी त्या प्रोसेसने याचा मी एक रोल बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता, पोळी पुढच्या बाजूने आपल्याला ढकलत पेपर उचलायचा आहे, पाठीमागून पेपर उचलायचा आहे आणि याचा एक रोल बनवायचा आहे. जे काही बिया निघालेल्या आहेत त्या परत यावरती लावून आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. मासवडी बनवत असताना आपण जी पद्धत वापरतो अगदी तीच पद्धत इथे मी फॉलो केलेली आहे. तुम्ही जर मासवडी बनवत असाल तर ही पद्धत तुम्हाला अगदी सोपी वाटेल आणि अगदी सहज तुम्ही हे बनवू शकाल. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे प्रेस करून घेतल्यानंतर मी याला एक रेक्टँगल शेप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण हे याच पेपरमध्ये फोल्ड करून एक तासासाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. त्यानंतर इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे, डार्क चॉकलेट घेतलेला आहे. तर याचे आपल्याला बारीक असे पीस करून घ्यायचे आहेत, कारण तुम्ही सेट करून झाल्यानंतर त्याचे वेगवेगळ्या शेपमध्ये कट करून मुलांना देऊ शकता किंवा तुमच्याकडे जर डार्क कंपाऊंड असेल तर त्यामध्ये डीप करूनसुद्धा तुम्ही हे चॉकलेट कोट करून घेऊ शकता. तर इथे मी हे डार्क चॉकलेट एका बाउलमध्ये ठेवून हे मायक्रोवेव्हमध्ये एक मिनिटासाठी मी मेल्ट करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही डबल बॉइलिंग प्रोसेससुद्धा फॉलो करू शकता. आता इथे आपण फ्रीजमध्ये जो सेट करायला चॉकलेट रोल ठेवला होता तो सुद्धा सेट झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हा पेपरमधून काढून घेऊया. हा चवीला खूप छान लागतो, त्यामुळे मुलांच्या पोटामध्ये पौष्टिक असे घटक जातात. त्याचबरोबर आपण यामध्ये कोणत्याही प्रकारची साखर गूळ न वापरल्यामुळे मुलंसुद्धा गोड कमी खातात आणि मुलांच्या आवडीचे पौष्टिक असे चॉकलेट आपण घरी बनवू शकतो. तर इथे रोल तयार आहे. आता आपण याचे काप करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपले चॉकलेट्स तयार आहेत. तर इथे आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कोणत्याही शेपमध्ये तुम्ही याचे चॉकलेट्स कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुमच्या मुलांना तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारचे ड्रायफ्रूट्सचे चॉकलेट बनवून देऊ शकता. तर इथे मी असेच हे प्लेन ठेवणार आहे आणि थोडेफार यामधले डार्क कंपाऊंडमध्ये डीप करून घेणार आहे. तर अगदी स्निकर्स चॉकलेटसारखे हे चॉकलेट लागतात, त्यामुळे स्निकर्स चॉकलेट तुम्ही आता घरी बनवू शकता. आपण इथे दोन प्रकारचे स्निकर्स चॉकलेट बनवत आहोत. एक प्लेन आहेत आणि एक आपण डार्क चॉकलेटमध्ये डीप करून घेणार आहोत. तर इथे डार्क चॉकलेटसुद्धा छान अशी मेल्ट झालेली आहे. आता ही थोडीशी आपण थंड करून घेऊया. तर ही थंड करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. असंच तुम्ही हे रूम टेम्परेचरला ठेवू शकता. एक पाच दहा मिनिटांमध्ये हे छान आपल्याला जसं हवं आहे तसं हे थंड होतं. तर यामध्ये काही डार्क चॉकलेटचे पीसेस राहिले असतील तर ते अशा प्रकारे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे याचे एक एक पीस डार्क चॉकलेटमध्ये कोट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच ते सहा चॉकलेट डार्क चॉकलेटमध्ये डीप करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हे आपण प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता फ्रीजमध्ये आपण हे सेट करून घेऊया. एक अर्ध्या तासामध्ये हे सेट होतात. अर्ध्या तासानंतर तुम्ही ते बघू शकता हे छान असे सेट झालेले आहेत. आता या चॉकलेट्सपासून आपण इथे केकसुद्धा बनवलेला आहे. तर इथे मी एक कंटेनर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला मेल्ट केलेले चॉकलेट सिरप घालायचे आहे आणि पूर्ण कंटेनरला अशा प्रकारे ते कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चॉकलेटचे काही पीसेस ठेवायचे आहेत.
आणि यावरती आपल्याला उरलेलं मेल्ट केलेलं चॉकलेट घालायचं आहे. चॉकलेट सिरप व्यवस्थित घालून आपल्याला हे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये आपण एक तासासाठी हे सेट करून घेणार आहोत. एक तासानंतर इथे मी हे डिमोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारचा केक बनवत असताना खालती बटर पेपर ठेवायचा, त्यामुळे तो डिमोल्ड करताना अगदी व्यवस्थित डिमोल्ड होतो. पण इथे मी बटर पेपर न टाकल्यामुळे मला तो कंटेनर कट करावा लागला आणि अक्षरशः तो कंटेनर पूर्ण कट केल्यानंतर हा केक व्यवस्थित बाहेर निघालेला आहे. तर तयार आहे आपला स्निकर्स चॉकलेट केक. तर आजची ही चॉकलेट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या मुलांसाठी हिवाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारचे चॉकलेट्स तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले होते ते मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.